नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहता Dargalkar Media Network. मित्रांनो, Rahul Gandhi यू एस एच्या अमेरिकेच्या ट्रिपवरनं परत आले आणि त्याच्यानंतर त्यांनी जी विविध वक्तव्य तिथे केलेली, जी वादग्रस्त होती निश्चितपणे, आरक्षणाच्या बाबतीमध्ये पण त्यांचं वक्तव्य हे जे त्यांनी केलं ते वादग्रस्त होतं. त्याशिवाय शीख संप्रदायाच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी केलेलं जे वक्तव्य होतं तेही वादग्रस्त होतं. आणि इथे आल्यानंतर जे त्यांचे विरोधी आहेत, म्हणजे विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि छुटपुट इतर पक्षातले, विशेषतः महाराष्ट्रातनं गायकवाड नावाचे एक शिंदे गटाचे नेते आहेत, त्यांनी राहुल गांधींच्या विरोधात वक्तव्य केलेले आहे. शिवाय रेल्वे मंत्री आहेत पंजाबमधनं बिट्टू म्हणून, ते आधी काँग्रेसमध्ये होते, त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. आणि भारतीय जनता पक्षाचे एक नेते आहेत, ते शीख आहेत धर्माने, आणि त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे राहुल गांधींच्या विरोधात. आणि ह्या सगळ्यांनीच्या बोलण्यामध्ये एक समान धागा असा आहे की Rahul Gandhi हे या देशातले सगळ्यात मोठे टेररिस्ट आहेत. आता खरं म्हणजे हे पॉलिटिकली असे वाद होत असतात, तुम्हाला त्या दृष्टिकोनातनं तुमच्यावरती आरोप केले जातात, तुम्हाला एखाद्या गोष्टीला धरून अमुक आहे किंवा तमुक आहे, मौत का सौदागर असं सोनिया गांधीसुद्धा बोललेल्या पंतप्रधान मोदींना, किंवा सौ आणखीन एक वक्तव्य काँग्रेसकडनं जे गाजलेलं ते म्हणजे चौकीदार चोर आहे, अशा तऱ्हेच्या संज्ञा वापरण्यात येतात राजकारणामध्ये. त्याच्यापैकीच एक ही आहे की Rahul Gandhi हे सगळ्यात मोठे टेररिस्ट आहेत. आता तुम्ही मित्रांनो कुठलाही पक्ष न घेता जर तुम्ही पाहिलं तर राहुल गांधींनी जी दोन वक्तव्य केली, ही वक्तव्य जी आहेत ती त्यांचं जे राजकीय अपरिपक्वता आहे जी नेहमी दिसून येते. खरं तर त्यांना फार मोठी संधी मिळालेली आहे की ते एल ओ पी आहेत, लोकसभेमधले विरोधी पक्षनेते आहेत, आणि विरोधी पक्षनेत्याचं हे जे पद असतं लोकसभेतलं हे जवळजवळ पंतप्रधानांच्या पॅरल असं असतं असं म्हटलं जातं राजकीय वर्तुळामध्ये. खूप महत्त्वाचं पद आहे आणि ह्या पदावर असणाऱ्या व्यक्तींनी जबाबदारीने आपली स्टेटमेंट करावी अशी अपेक्षा असते. पण अनेकदा Rahul Gandhi त्यांचं वय असेल किंवा थोडंसं ते तरुण असतील, पण अनेकदा ते असं बालिश काही वक्तव्य करत असतात मोदींच्या संदर्भामध्ये की मोदी डर गया आणि छप्पन इंच का सीना अभी इतने का हो गया. हे खरं तर बोलायची गरज नाही आणि ते पण पंतप्रधानांच्या संदर्भामध्ये. पण इथे जी ही दोन वक्तव्य त्यांनी केली शीख संप्रदायाच्या संदर्भामध्ये की शीख संप्रदायाच्या लोकांना पगडी घालायला देत नाही, कृपाण न्यायला देत नाही किंवा तत्सम, आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, हे निश्चितपणे वादग्रस्त आहे. हे मी आज तुम्हाला सांगण्याचं कारण असं की ह्या संदर्भामध्ये राहुल गांधींना त्यांच्या जीवाला धोका आहे का असा एक व्हिडिओ Rajdeep Sardesai यांनी केलेला आहे. चांगले पॉईंट्स त्यांनी मांडलेले आहेत, त्यांनी दोन्ही बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण शेवटी त्यांनी काय म्हटलेलं आहे, म्हणजे माणूस डबल ढोलकी कसा असतो बघा, आपण दाखवायचं असं की मी अगदी निष्पक्ष आहे आणि मी कोणाची बाजू घेत नाही, पण शेवटी शेवटी त्यांनी असा पॉईंट काढला की मोदींच्या विरुद्ध जी काही वादग्रस्त विधानं आली त्याच्यानंतर लगेचच ॲक्शन घेण्यात आली आणि Rahul Gandhi यांच्या संदर्भामध्ये अशी ॲक्शन बिलकुल घेण्यात आली नाही. खरं तर मोदींनी असं कुठलंही वादग्रस्त वक्तव्य केलेलं नाही आहे की ज्याच्यामुळे त्यांना धमकी मिळावी. फक्त एक फ्रस्ट्रेशन आहे तुम्हाला की तुम्ही मोदींना हरवत हरवू शकत नाही म्हणून केलेली ती वक्तव्य होती आणि ती अतिशय टोकाची वादग्रस्त होती. आता ही जी काही मंडळी जे बोलतायत राजकीय, त्याच्या बाबतीमध्येही पोलिसांनी भूमिका घ्यावी किंवा ॲक्शन घ्यावी असं Rajdeep Sardesai म्हणतायत. पण लक्षात ठेवा की अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा काँग्रेस पक्ष जाऊन त्यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल करू शकतो ना, की बाबा राहुल गांधींच्या जीवाला धोका आहेत आणि हे जे काही बिट्टू वगैरे मंडळी आहेत हे जे बोलतायत त्यांच्यावरती ॲक्शन घ्या, ॲक्शन होईल त्यांच्यावरती. पण प्रश्न असा आहे की Rajdeep Sardesai सध्या काय करत आहेत, म्हणजे डबल ढोलकी मी का म्हणतो की समजा एखादा विषय काँग्रेस आणि टी एम सी म्हणजे ममता दिदी ह्यांच्या पक्षाच्या बाबतीमध्ये आला की ते लगेच टी एम सीची बाजू घेतात. का बाजू घेतात? तर त्यांची जी पत्नी आहे ती आता टी एम सीची खासदार आहे. मग तिकडे जर विषय असा आला की जिथे काँग्रेस आणि टी एम सी असा सामना असेल आणि काय प्रॉब्लेम असेल दोघांच्यामध्ये तर ते टी एम सीची बाजू घेतात. आणि हेच रा Rajdeep Sardesai आतापर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये कायम काँग्रेसची तळी उचलत आलेले आहेत. आणि आता जेव्हा त्यांची पत्नी खासदार झाली तेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा म्हणजे जसा जसा चान्स मिळेल, जिकडे काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचा प्रॉब्लेम असेल एक दुसऱ्याशी तिथे काँग्रेसची बाजू घ्यायची, पण काँग्रेस आणि टी एम सीचा प्रॉब्लेम असेल तर टी एम सीची बाजू घ्यायची. का तुमची पत्नी खासदार आहे म्हणून. म्हणजे कुठेतरी आपण बघा की ज्यांना आपण फार मोठे पत्रकार समजतो, ज्यांच्या पत्रकारितेवरती अनेक वर्ष लोकांनी विश्वास ठेवला, अशी मंडळी मोदींच्या कारकिर्दीमध्ये हळूहळू एक्सपोज होत आहे. आणि त्याच्यापैकी हे आहेत Rajdeep Sardesai आहेत. तसे अनेक आहेत, अनेक Rajdeep Sardesai आहेत. पण मला असं वाटतं की आता जनतेने ते ओळखलेलं आहे मित्रांनो, की तुम्ही जर तुम्हाला एखादी घटना जर असेल आणि त्याच्यावरती जर तुम्हाला आपलं मत व्यक्त करायचं असेल पत्रकार म्हणून, तर लोकांच्या तुमच्याकडनं अशा अपेक्षा असतात की तुम्ही कोणी एकाची बाजू न घेता जी काही घटना घडलेली आहे त्याच्यात जो चूक आहे त्याला चूक म्हणा आणि जो बरोबर आहे त्याला बरोबर म्हणा. पण तुम्ही पक्ष लक्षात घेऊन जर बाजू घेणार असाल, तुमच्या विचारसरणीला पटेल त्याची बाजू घेणार असाल, तर मग लोकांच्या मनामध्येही तुमच्या विश्वासार्हतेबद्दल शंका उपस्थित होऊ शकते. आणि तशीच ती Rajdeep Sardesai आणि असे अनेक जे पत्रकार आहेत त्यांच्या संदर्भामध्ये आज तरी निर्माण झालेली आहे, कारण लोकांना त्यांच्याविषयी विश्वास राहिलेला नाही आहे. कारण राहुल गांधींना जर खरंच त्यांच्या जीवाला धोका असेल तर निश्चितपणे केंद्र सरकारने त्याची दखल घेतली पाहिजे आणि घेतली गेली असेल, म्हणजे जिथपर्यंत आपण मोदींचं राजकारण पाहिलं आहे त्याच्यावरनं निश्चितपणे. पण उगाचच आपलं डंका पिटायचा की बी जे पी काही करत नाही आणि भाजप काही करत नाही आहे, ते काही बोलू शकतात पण आम्ही काँग्रेसचे आणि इतर मंडळी काही बोलू शकत नाही, हे थोतांड आहे किंवा खोटेपणा आहे असं मला वाटतं. तर अर्थात Rajdeep Sardesai यांच्याकडनं आपण काय अजून अपेक्षा करणार, कारण त्यांचा खोटेपणा वेळोवेळी उघड झालेलाच आहे आणि त्याकरता त्यांनी अनेकदा माफी मागितलेली आहे. अनेक राजकीय नेत्यांनी त्यांना त्या त्यावेळी बऱ्यापैकी झाडलेले आहे. पण हा दोघलेपणा किंवा हा डबल ढोलकी ही तुमच्यासमोर आणावी म्हणून हा व्हिडिओ केला मित्रांनो. आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.